तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, मी कोकणकरी, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझ्या बरोबर आहेत आदित्य, म्हणजेच माझा भाचा. तर आज आमची भेट झालेली आहे बरेच दिवसांनी. तर मी पण आता सकाळीच गावी आलेलो आहे. तर आज आमच्या वाडीची वार्षिक पूजा आहे सत्यनारायण महाराजांची. तर त्या पूजेचा आज तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. पूजेमध्ये पूजा तर चालू आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तर आता आम्ही तिकडेच चाललोय आणि पूजेनिमित्त काही खेळ आणि कार्यक्रम ठेवलेले आहेत, ते तो या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
तर मित्रांनो, आजच्या मंगल समयी आपली वाडी काही अशी सजलेली आहे. जागोजागी रांगोळी आणि पुढे अजून डेकोरेशन बाकी आहे. चला बघूया काय भेटते आज बघायला आपल्याला. बघू शकतात, कालपासून तयारी होती आणि खूप चांगल्या प्रकारे डेकोरेशन केलं यांनी. गावची, आपल्या वाडीची सत्यनारायणाची पूजा.
त्यावेळी आम्ही चोर नाही असे म्हणत असताना, परंतु फक्त देवाच्या शापामुळे, भगवंताच्या रागामुळे त्यांचं भाषण कोणी ऐकलं नाही. उलट साधू वाण्याचे सर्व द्रव्य राजाने जप्त केलेलं आहे. साधू वाण्याच्या पत्नीला सुद्धा फार मोठं दुःख प्राप्त झालेलं आहे. ते असे प्रसन्न झाले आणि चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे, हे नृपश्रेष्ठा, हे राजा, तू जे दोन वाणी बंदिशाळे टाकले आहेत त्यांना लवकरात लवकर मुक्त कर, म्हणजे सोडून दे. तसेच हे राजा, तू जे त्यांचे धन, पैसा, जो काही द्रव्य घेतलंय ते सुद्धा त्यांचं त्यांना परत दे. असं जर तू न करशील, माझ्या पाहून चंद्रकेतू राजा घराने म्हणालेला आहे, वैश्य हो, तुमच्या दोन्ही लोकांनी म्हणजे तुमच्या नशिबाने तुम्हाला दुःख भोगावं लागलेलं आहे, आता भीती नाही.
अरे बोला बोला, असंच बोला ना, हॅलो हॅलो. अरे तो बंद आहे, मी बंद करून ठेवलाय.
ह्या चालू आहे.
हा, तुम्ही बंद केलाय, मी लावला नव्हता ना.
असे बोलून त्यांच्या दोन्ही कन्या
एकावर.
हा, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
त्यांना आंघोळी घातलेल्या आहे. या आलोगा वाण्याला उंची वस्त्र अलंकार देऊन त्यांचा म्हणजे सत्कार केलेला आहे.
असंच काय पण बोलायचंय. बंद कर, बंद कर.
किंवा तुझे गुण जाणू शकत नाही. हे प्रभू, हे तर आश्चर्य आहे. मी तर आपल्याजवळ मूर्ख आहे, मी आपल्याला कसं बरं जाणेन? माझ्यावर कृपा करा, मी यथाशक्ती आपले पूजन करेन. मी आपल्याला शरण आलो आहे, माझे रक्षण करा, माझे पूर्वीचे द्रव्य मला मिळावे. असे साधुवाण्याचे भक्तियुक्त वाक्य ऐकून भगवान संतुष्ट झाले, प्रसन्न झाले आणि साधुवाण्याला इच्छित वर देऊन साधुवाण्याच्या इच्छा परिपूर्ण करून अदृश्य झालेले आहेत. या सर्व प्रकारानंतर परत त्या नौकेकडे
तर मित्रांनो, आता आरतीची सुरुवात करायची आहे. पूजा झालेली आहे,
प्रकाश घेवडे.
बघू शकता अनाउन्समेंट चालू आहे. प्रख्यात ढोलकी मास्टर बाबू वाटकर ढोलकीची सुरुवात करताना. तर मित्रांनो, आरतीची सुरुवात झाली आहे श्री सत्यनारायण महाराजांची आणि आज पूजेला उपस्थित आहेत आमचे बंधू अनिल घेवडे आणि त्यांच्या मिसेस आदिती घेवडे.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव कृष्ण खचित पोराती गौरी कुमरा चंदनाची मूर्ती
माझा पडावा येशू नको गुणवंतानंते नायका मागे
मोरया मोरया
या मी बाळताने तुझीच सेवा करू गायनाने आणि माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
मोरेश्वरा तुका पोटी कैलास
गणा शिवचंद्रमौळी माता भक्ती कारुण्य सिंधू भवतुकाय
इंद्रमाता कारुण्य दुःखहारी शंभो मलकोटतारी राजा
नारायण
रूप तुझे जय
ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मंगलमूर्ती महाराज की जय. हे ईश्वरा, सर्वांना.
सत्यनारायणाच्या पूजेला बसण्याचा मिळाला आम्हाला मान. सत्यनारायणाच्या पूजेला बसण्याचा मिळाला आम्हाला मान आणि रावांसोबत संसार माझा सुखाचा राहू दे छान.
वा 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 वा, एक नंबर.
देवा केल्याची घटना.
आता बरोबर कनेक्ट.
नमो अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा हवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्र.
एवढे दिवस मी कवर
आता लक्षात घ्या. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्व नक्षत्रोष्ण देवते योगकरणं देव सर्व विष्णुमयं जगदति वर्तमाने
फ्लाईट मोडच राहू दे, काढून घेतो, गरम होत.
यजमानस्य सह कुटुंबस्य सह परिवारस्य दीपतस्य सहितस्य क्षेमस्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्तमंगलार्थं तांदळाकडून तांदळाचा एकदा सत्यनारायण
दाखव इथं बघ.
अंगात अतिफुलात भंगार धोती पितांबर सोडले गडगडी सत्यनारायणाच्या पूजेला दाजी दत्तांचा हात जोडून नवरा उभा.
मग ते बक्षीस कर. कुणाची या वाडीवर करणी असू दे, उठवणे असू दे, लाभ देत असू दे, त्यांची ताकदीत असू दे, लाभालाभात असू दे, दात प्रसवित असू दे, काय कमी असलं तरी सगळं त्या बँकेला टाकून ठेव. इथपासून त्या मुंबईपर्यंतच्या मुलाबाळांना, मुलावसरांना, अर्धीची भरती असलेल्या मुलामाणसांना सर्वांना सूट दे. प्रत्येकाच्या हातावर सांभाळ कर, प्रत्येकाच्या उद्योग कर, प्रत्येकाच्या कार्यात येणारे विघ्न, येणाऱ्या अडचणी असतील ते सगळं तुझ्या बँकेला अटकून ठेव. या लेकरांच्या अजून काय पुढच्या मोठ्या तुझ्याविषयी मनाप्रमाणे असेल ते सगळ्या मनाप्रमाणे पूर्ण करून देण्यास तू मात्र समर्थ हो. केलेली वेळी वाकडी हात जोडून ठेवाय मान्य करून घे. रखवाली दर्शनाचं.
तर मित्रांनो, आम्ही पावसाचा आनंद घेतोय. पाऊस पडतोय, बघू शकता माझ्या डोक्यावरती, आणि मोबाईल पण आम्ही भिजवतोय. आमच्या अंगणातलं पाऊस बघा, तुम्हाला दिसतोय का मित्रांनो? मी भिजतोय, पाऊस आहे. अरे पाऊस आता चला.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं की आत्ताच पुणेवाडीचा ढोलवादन झालेला आहे. थोड्याच वेळात अशी संगीत खुर्ची झाली, मजा आली असेल तुम्हाला देखील. पण आता थोड्या वेळाने आपला रेकॉर्ड ब्रेक डान्स होणार आहे डान्सचा, लहान मुलांचा, ते नक्कीच तुम्ही बघा आणि आवर्जून आम्हाला सांगा की कसं वाटलं. आजचा सत्यनारायण महापूजेचा पुन्हा मोठा ब्लॉग आहे, पण तुम्ही लास्टपर्यंत बघा.
बघा.
नमस्कार करते आणि एक छोटासा गजर घेते.
दयागणा श्री गजवदना, दयागणा श्री गजवदना, दयागणा श्री गजवदना, दयागणा श्री गजवदना.
ओढ लागली भक्त जनांना, आतुरले मन तुझ्या दर्शना. ओढ लागली भक्त जनांना, आतुरले मन तुझ्या दर्शना. ये ना बाप्पा ये ना, दया घना श्री गजवदना, दया घना श्री गजवदना. सजले अंबर नटली ही वसुंधरा, हर्ष माईना फुलला आसमंत हा. सजले अंबर नटली ही वसुंधरा, हर्ष माईना फुलला हा वसंत हा.
अरे इकडे मध्ये घ्यायचं.
लाईट चालू कर. या <laughs> हा कोण आहे? सिद्धू आहे. या.
एकच एंट्री आहे.
भगभुगे भग्नी भागोदरी एको ब्लुम क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
तावडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
ओम फट स्वाहा. तू आता शांत पडून राहा.
अरे काय करू?
तुला काही होणार नाही.
हा मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर.
मज्जा. तू तुम्हाला ठार करणार माझ्यावर जादू टोणा करून? तुला शक्यच होणार नाही. माझ्या आईनं मला अंगारा दिलाय.
ओम फट स्वाहा. ओम फट स्वाहा.
वा, अरे त्याचा ओम झाला. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
सदर गाणं माझ्या रिक्वेस्टवर करण्यात आलेलं आहे. सर्व माझ्या वाडीतील मुलांचं मनापासून धन्यवाद.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. गवळ्याची मी राधा गोरी, माझ्या डोईवरी भरल्या घागरी. भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. भर रस्त्यात अडवू नकोस रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
नेसली मी चंद्रकलाही, माझ्या साडीला रंगीन किनारी. नेसली मी चंद्रकलाही, माझ्या साडीला रंगीन किनारी. माझ्या पदराला, अरे कान्हा, कान्हा पदराला धरू नको सोड रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. कान्हा पदराला.